दक्षिण solapur तालुक्यातील मद्रे ते आहेरवाडी रस्त्यावर भीषण दुचाकी अपघात होऊन एका 25 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मयत तरुणाचे नाव सोमनाथ हिरू चव्हाण, वय 25, राहणार मद्रे, तालुका दक्षिण solapur असे आहे. ही घटना दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 7च्या सुमारास उघडकीस आली. घटना कोरेवस्ती परिसरात घडली. सोमनाथ हिरू चव्हाण हे रात्री दुचाकीवरून घराकडे प्रवास करत असताना रस्त्याच्या कॉर्नरला नियंत्रण सुटल्यानं अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. अपघात एवढा भीषण होता की चेहऱ्याचा पूर्ण चिंदामिंदा झाला असून ओळख पटवणेही मुश्किल झाले होते. घटनेची माहिती मिळताच वळसंग पोलीस ठाण्याचे पोलीस तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मयत तरुणाला बेशुद्ध अवस्थेत solapur येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे घोषित केले.